मेरी विनती यही है राधा रानी, कृपा बरसाए रखना है। हे महारानी, महारानी, हे राधा रानी, महारानी, कृपा बरसाए रखना है। मेरी विनती यही है राधा रानी, कृपा बरसाए रखना है। कृपा बरसाए महारानी, महारानी, कृपा बरसाए राधा रानी, महारानी। ओ मुझे तेरा ही सहारा महारानी, तेरा ही सहारा महारानी, चरणों से लिपटाए रखना है। हाय आओ कृपा बरसाए रखना है। हे महारानी, रखना।
बऱ्याच लोकांना आपल्या व्हिडिओसाठी म्युझिक भेटत नाही आणि ती जर भेटली तर त्या आणि ती जर आपण जर वापरली तर आपल्या व्हिडिओवरती कॉपीराईट क्लेम येतो. आणि एखादा व्हिडिओ जर आपला व्हायरल झाला, एखाद्या व्हिडिओला जर आपले चांगले व्ह्यूज भेटले आणि त्या व्हिडिओवरती जर कॉपीराईट क्लेम आला तर आपल्याला खूप अशी ती जी मेहनत केलेली आहे ती आपल्याला वाया गेल्यासारखं वाटतं. तर कॉपीराईट क्लेम येणं, जर आपण एखाद्याचं जर क-, क-, म्युझिक जर यूज केलं त्यावरती कॉपीराईट क्लेम येतो. त्याचं सोल्युशन भेटलेलं आहे. हा व्हिडिओ खूप असा इंटरेस्टिंग आहे आणि प्रॅक्टिकली आहे. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला नक्कीच व्हॅल्यू भेटेल आणि प्रॅक्टिकली असल्यामुळे तुम्हाला सुद्धा शिकता येईल, तुम्हाला सुद्धा स्वतःचं असं म्युझिक स्टुडिओ बनवता येईल. तसेच ह्याच्या म्युझिक आहेत तुम्ही यूट्यूबसाठी किंवा इंस्टाग्राम रीलसाठी तुम्ही वापरू शकता. खूप असे व्हॅल्युएबल हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मागचा जर व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल, सुनो ए आयचा वापर करून आपण बनवलं तर त्याच्यावरून सुद्धा आपण म्युझिक जनरेट केलेले आहेत. हा जो ए आय आहे tune sona A I, हा जबरदस्त असा टूल आहे. सुनो ए आयच्या टेन एक्स हा काम करतो. त्या ए आयचा वापर करून जनरेट केलेले म्युझिक आणि रिअल म्युझिक ह्यामध्ये असा काही फरक राहिलेला नाही, म्हणजे खूप असे इंटरेस्टिंग असे वाटतात. आणि तुम्ही ह्याचं जर प्रो व्हर्जन घेतले तर तुम्हाला खूप सारे फ्युचर भेटतात.
तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने ह्याचा वापर करू शकता. आणि त्याचं सबस्क्रिप्शन आहे, त्याचं पेड व्हर्जन आहे, ते सुद्धा इतकं महाग नाही आहे, तुम्ही ते घेऊ शकता आणि चांगले तुम्ही म्युझिक बनवू शकता. आणि तुमचं जर यूट्यूब चॅनल जर असेल, समजा एखाद्या लहान मुलांसाठी जर तुम्ही किड्स चॅनल जर बनवलं असेल तर खूप जबरदस्त व्हिडिओ बनवू शकता. आणि जर एखाद्या प्रोफेशनल सिंगरने एखादं जर गाणं गायलं असेल त्या त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या पद्धतीने दुसऱ्या स्टाईलमध्ये आपण ते गाणं जनरेट करतो. तसेच ह्या व्हिडिओमध्ये आपण ChatGPT पासून एक गाणं जनरेट करून ते गाणं जनरेट करून पाहिलेलं आहे, ते सुद्धा खूप भारी जबरदस्त असं गाणं जनरेट झालेलं आहे. आणि जर हे जर पेड व्हर्जन जर घेतलं तर ह्यातून तुम्हाला चांगले असा फायदा होईल. पण मी हा व्हिडिओ आहे तो पूर्णपणे फ्रीमध्ये क केलेला आहे. तर हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. आणि तुम्ही जर आमच्या Digital Smartness ह्या जर यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आजच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि tune sona A I असं आपल्याला सर्च करायचं आहे. ठीक आहे, हे जे आपल्याला दिसतंय सुनो ए आय पासून अगोदर सुद्धा आपण बनवलेलं आहे. हे दिसते सुनो tune Sona A I music agent and build edit music for chat असे आपल्याला वेबसाईट दिसते, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तिथे मी स्टार्ट फॉर फ्रीवरती क्लिक करू शकता तुम्ही किंवा लॉग इन करू शकता. मी इथे लॉग इन करते. ठीक आहे, मी इथे माझ्या जीमेल I डीने आपल्याला इंटरफेस पाहायला भेटत आहे. तर लॉग इन सक्सेसफुली दाखवत आहे. A I music agent resources about us start for फ्रीवरती मी इथे क्लिक करते. असं आपल्याला इंटरफेस पाहायला भेटत आहे. होम, मेंबर्स, ठीक आहे, custom A I music agent, chat, create and refine असे आपल्याला तीन ऑप्शन दिसत आहेत. ठीक ठीक आहे, आपल्याला इथे एक आता गाण्यांची आपल्याला एक लिरिक्स पाहिजे, त्याच्यामुळे मी ते ChatGPTचा आता वापर करणार आहे. तर मी सुरुवातीला ChatGPTवरती जाते आणि आपल्याला एक ChatGPT एक सॉन्ग तयार करायचं आहे. ठीक ठीक आहे, तर इथे मी एक आपल्याला मराठी एक सॉन्ग तयार करायचं आहे, professional love song Marathi Devanagari मराठीमध्ये दे. ठीक आहे, आणि इथे मी इंटर या बटनावरती क्लिक करत आहे. तर आपल्या आपलं एक सॉन्ग आलेलं आहे, मुखडा, कडवं हे सर्व आलेलं आहे, प्री कोरस. ठीक आहे, तर काय आपल्याला गाणं दिलेलं आहे, तू माझं स्वप्न नाहीस, तू माझी वाट आहेस, प्रेमातही जबाबदारीचं हेच माझं नातं आहे. वा, खूप छान गाणं दिलेलं आहे. इथे पेस्ट करायचं, इथे मी पेस्ट केलेलं आहे. आणि ते कस्टम या बटनावरती तुम्ही जाऊन हे जे गाण्याची जी स्टाईल आहे ती तुम्ही इथून देऊ शकता. ठीक आहे, मी ते मेल घेतो आणि इथे आपल्याला इथे आपल्याला गाण्याची स्टाईलसुद्धा द्यायची इथे. Modern romantic Marathi love song, soft Bollywood vibes, calm emotional mood, male and female. ठीक आहे, ठीक आहे. आणि मी इथे इंटर या बटनावरती क्लिक करते. आपलं जे सॉन्ग आहे आणि ChatGPTनेच आपल्याला इथे दिलेलं आहे. मी त्याला काहीच असं दे सांगितलं नाही. त्याने ए I music प्रॉम्प्टसुद्धा मला दिलेला आहे. हाच प्रॉम्प्ट आहे, तुम्ही कॉपी करून तिकडे नेलेला आहे. ठीक आहे, तर आपली ही जी गाणी आहेत ते एकदम रेडी झालेली आहेत, ते आपण पाहूया. ते डाउनलोड सुद्धा आपल्याला इथे ऑप्शन देत आहे, एम पी थ्री आणि खूप सारे ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. पी डी एफमध्ये पाहिजे असेल तर P D F, subtitle file. ठीक आहे, तर इथे मी जे सॉन्ग आहे ते मी प्ले करते.
तू माझे स्वप्न नाहीस, तू माझी वाट आहेस. प्रेमात ही जबाबदारी, हेच माझे नातं आहेस.
ठीक आहे, हे आपण पहिलं सॉन्ग प्ले करून पाहिलेलं आहे. ते दुसरं सुद्धा दिलेलं आहे लगेच. आपल्याला जो कुठला आवडेल तो आपण इथून डाउनलोड करू शकतो.
तू माझं स्वप्न नाहीस, तू माझी वाट आहेस. प्रेमात ही जबाबदारी, हेच माझं नातं आहेस. डोळ्यात तुझं नाव, मनात तुझं घर, शब्द कमी पडतात, भावनांना भरपूर अर्थ. हातात हात घेऊन चालतो आयुष्यभर, प्रेमात शिस्त आहे तरीही वाटतो गोड सर.
हे एक सॉन्ग आहे ते आपल्याला आता जनरेट करायचे आहे.
तुम्ही ChatGPTला तुम्हाला जे वाटेल त्या स्टाईलमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. मी इथे त्याला दिलेला आहे प्रॉम्प्ट, मला या गाण्यासाठी म्युझिक स्टाईल दे, तीही भजन असणारी. ठीक आहे, आणि बघूया. ठीक आहे, इथे त्याने दिलेले आहे. तुम्ही आपल्याला एक ए I prompt दिलेला आहे, तो इथून घेऊ शकतो. ट्रेडिशनल देवेशनल भजन. हे जर गाणं आहे ते जर कुठल्या जर सिंगरनी जर गायलं असेल तर त्याची एक मिनिटाची फाईल आहे किंवा पाच सहा सेकंदाची जरी तुम्ही जरी फाईल इथे अपलोड केली तर त्या स्टाईलमध्ये तो त्या माणसासारखा तो इथून आपल्याला जे भजन आहे ते गाऊन देणार आहे. ठीक आहे, आणि ॲरो बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे गाणं आहे ते मी प्ले करते इथून.
मेरी विनती यही है राधा रानी, कृपा बरसाए रखना.
ठीक आहे, तुम्ही दुसरं सुद्धा सॉन्ग आहे ते इथून ऐकू शकता.
मेरी विनती यही है राधा रानी, कृपा बरसाए रखना. हाय कृपा बरसाए रखना है महारानी.
इथे त्याला मी कॉपी केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे जे सॉन्ग आहे देव माझा विठ्ठल. ठीक आहे, ह्याला मी इथून कॉपी केलेले आहे. गाण्याची जे क लिरिक्स आहेत ते इथून मी कॉपी केलेले आहेत आणि आपल्याला tune sona यावरती जायचं आहे इथं. ठीक आहे, थोडा जर चेंजेस काय करायचं असेल तर करू शकता इथून तुम्ही. आणि मी इथे कस्टम या बटनावरती क्लिक करते आणि आपल्या इथे स्टाईल डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. तुम्ही ChatGPTच्या मदतीने ह्याची जी स्टाईल आहे त्याचं डिस्क्रिप्शन तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, मी इथून स्टाईलचं डिस्क्रिप्शन आहे, इथे जे मी सॉन्ग आहे ते मी दिलेलं आहे आणि स्टाईलचं डिस्क्रिप्शन इथून मी इथून कॉपी करते.
आणि तुम्ही इथे जर वोकल जेंडर घेऊ शकता, मेल घेऊ शकता, फिमेल घेऊ शकता. इथून मी मेल घेते.
देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझिया गळा, माळ त्याची माझिया गळा, देव मा
ह्या एका स्टाईलमध्ये दिलेलं आहे. आपण दुसऱ्या स्टाईल आपण पाहू शकतो.
देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी आगळा, माळ त्याची.
ठीक आहे, आपण हे एक जे आपले भजन असतात ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तुम्ही जर जर प्रो व्हर्जन घेतलं तर तुम्हाला नक्कीच याचा चांगला फायदा होईल. प्रो व्हर्जनमध्ये खूप चांगल्या प्रकारे आपण याची एक स्टाईल वगैरे चेंज करू शकतो. आणि जर आपल्याला एखाद्या जो सिंगर आहे त्याचा जर समजा आवाजात जर आपल्याला जर कुठलं जर गाणं जर द्यायचं असेल तर त्याच्या स्टाईलमध्ये सुद्धा आपण देऊ शकतो. ठीक आहे, पण प्रो व्हर्जन घ्यायचं. आता आपण एक लहान मुलांसाठी एक सॉन्ग हे करूया. ठीक आहे, मी इथे पहिले सर्च करते मराठीमध्ये सगळे.
इथे आपण स्टाईल दिलेली आहे आणि इथे आपल्याला फिमेलमध्ये पाहिजे व्होकल जेंडर. ठीक आहे, किंवा तुम्ही ऑटो सिलेक्ट करू शकता, दो दोघं म्हणजे कसं मेल आणि फि-, फिमेल दोघंही सुद्धा गाऊ शकता इथं ऑटो सिलेक्ट केल्यावरती. पण इथे आपल्याला प्रो व्हर्जन घ्यायचं आहे. इथे तुम्ही इथं जी फाईल आहे ती सिम्पल अपलोड करू शकता, पण इथे अपग्रेड करायचं आहे. ठीक आहे, आपण इथे अपग्रेड काही करत नाही.
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही? निंबोणीच्या झाडा निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला गो बाई.
काजळ लावणी आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
केला शृंगार आज घातलाय साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुल. काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए, नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनिशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल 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 लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
ठीक आहे, आणि एक आपल्याला ChatGPT ने एक पोस्टर सुद्धा तयार करून दिलेला आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा आणि आमच्या जर Digital Smartness या जर चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.